नमस्कार. एका अत्यंत संवेदनशील आणि राजकीयदृष्ट्या महत्वाच्या बातमीने सध्या संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष वेधले आहे. सांगलीच्या वाळवा तालुक्यातील बहे येथे सर्व सेवा सोसायटीने थकीत कर्ज असलेल्या शेतकऱ्यांच्या नावाचे फलक लावले आहेत. सोसायटीच्या या कृतीमुळे केवळ शेतकरी वर्गातच नाही, तर संपूर्ण ग्रामीण राजकारणात संतापाची लाट उसळली आहे. शेतकऱ्याच्या आत्मसन्मानाला ठेच पोचवणाऱ्या या प्रकारामुळे संचालक मंडळ पूर्णपणे अडचणीत आलं असून शेतकरी नेत्यांनी या मुद्द्यावरूनच सत्ताधारी व सरकारला घेरण्यास सुरुवात केली आहे. बहे गावातील थकीत कर्जदार शेतकऱ्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. सोसायटीने हे कर्ज वसुलीचे अंतिम हत्यार वापरले असले तरी यामुळे शेतकऱ्यांची जाहीर मानहानी झाली आहे. कर्ज थकणे हे निश्चितच वाईट आहे, पण अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी नावे प्रसिद्ध करणे कितपत योग्य आहे, हाच प्रश्न सध्या संतप्त शेतकरी विचारत आहेत. पाहूया एक झलक.
झालं. या इस्लामपूर शहरामधून शेतकरी संघटनेचे नेते आदरणीय रघुनाथ दादांच्या नेतृत्वाखाली एअर ऑफिसपासून जे आम्ही काय षडयंत्राचं आंदोलन चालू केलं आहे, त्या आंदोलनाला कसल्याही प्रकारे या संस्थांनी आमच्या दखल घेतलेली नाही. पण आम्ही एवढंच सांगतो, दिवाळी झाली म्हणजे काय सगळं नाही. या ठिकाणी जिल्ह्याचे जे काय आयुक्त आहेत त्यांना ज्या जिल्हा ठिकाणी नेमून बसवलेलं आहे, जर का शेतकऱ्याच्या खात्यावरती डिव्हिडंडची रक्कम जर वर्ग नाही झाली तर या आयुक्तांच्या कार्यालयावरती पैतान मोर्चा आम्ही घेऊन जाऊन त्यांना आम्ही चांगल्या पद्धतीचा जाब विचारणार आहे. आमच्या हक्काचा जर आम्हाला डिव्हिडंड भेटत नसेल, संस्थेत चाललेला गाडताल कारभार जर थांबत नसेल, सर्वसामान्य गावगाड्यातल्या शेतकऱ्याचं डिजिटलच्या माध्यमातून तुम्ही जी नावं जी प्रसिद्धी केलीत ती तात्काळ जर हटवत नसाल, या सगळ्या वस्तूचा आम्ही आयुक्तांना जाब विचारणार आहे. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.